हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज थोडी नर्वस आहे मी, कारण हा आहे माझा पहिलाच ब्लॉग, पण तरीही मनापासून तुमच्याशी बोलायचं ठरवलं आहे. माझे नाव गायत्री, मी एक वर्किंग मदर आहे. सध्या तर मी वर्क फ्रॉम होम करते आहे आणि मला एक छोटा मुलगा आहे जो की नुकताच 1 वर्षाचा झाला आहे. ते जॉब करत करत मी त्यालासुद्धा बघते. तसे घरचे असतात सांभाळायला, घरचे म्हणजे माझी सासू असते आणि संध्याकाळी नवरा, कारण संध्याकाळी तो जॉबवरून परत येतो घरी, त्याच्यामुळे संध्याकाळनंतर मला त्याचीही हेल्प होते. माझ्या मुलाचे नाव श्रीजय आहे आणि मी जसं सांगितलं की मी वर्क फ्रॉम होम करते आणि वर्क फ्रॉम होम म्हटलं की कामाचा जरा जास्तच त्रास असतो. दिवसभर ऑफिसचं काम करत त्याला बघणं थोडं अवघड जातं, पण कितीही स्ट्रेस असला आणि श्रीजयकडे बघितलं की स्ट्रेस चुटकीमध्ये नाहीसा. काम करताना बऱ्याचदा विचार येतो मनामध्ये, मी ऑफिसचं काम नीट करत आहे का, मी श्रीजयला पुरेसा वेळ देत आहे की नाही, हा पण विचार येतो मनामध्ये. मी दोन्ही भूमिका व्यवस्थित निभावत आहे की नाही, असा बरेच विचार मनामध्ये येतात. आणि मला माहिती आहे हे बऱ्याच न्यू मदर्सच्या मनामध्ये सुद्धा येत असतील असे विचार. एक दिवस मी अशीच बसून होते आणि माझ्या डोक्यात विचार आला की चला यूट्यूब चॅनल काढूया आणि आपले जे अनुभव आहे ते शेअर करूया. तसं तर कोणत्याच नवीन मदर असो किंवा कोणतीही मॉम असो, तिला शिकवायची गरज पडत नाही, कारण ती आपोआपच जसं बाळ होतं तसं आपोआप आपण गोष्टी शिकत जातो. पण जे अनुभव असतात ते शेअर करावेसे वाटतात. थोडक्यात बोलायचं झालं तर माझे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जसं की वर्किंग मदर म्हणून माझी रिअल लाईफ, श्रीजेची काळजी मी कशी घेते, baby health tips and health care, baby food आणि बेबी रुटीन, बाळासोबत ट्रॅव्हलिंगचे अनुभव. थोडक्यात बोलायचं झालं तर माझी लाईफ माझ्या शब्दांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी पण एक न्यू मॉम आहे, माझ्याकडून पण चुका होतात, त्या चुकांमधूनच मी सुधारते, शिकते. तर माझे अनुभव मी शेअर करेल आणि जर कोणाला माझ्या अनुभवांची थोडी जरी मदत झाली किंवा कोणी न्यू मॉम असेल आणि त्यांना माझ्या अनुभवांमुळे थोडा जरी फायदा झाला तर मी माझ्या चॅनलचं सार्थक झालं समज. हा व्लॉग मी छोटा बनवते आहे कारण अर्थातच हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. आणि तुम्ही जर न्यू मॉम असाल किंवा वर्किंग मॉम असाल तर तुम्ही कोणते चॅलेंज फेस करता मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.